श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तीस वर्षांनी गुढीपाडव्याला तीन राजयोग शनी कृपेने या तीन राशींचे नववर्ष अपार श्रीमंती व नव्या नोकरीने होईल सुरू मराठी नववर्षाची सुरुवात करणारा सण म्हणजे गुढीपाडवा यंदा नऊ एप्रिल दोन हजार ला साजरा केला जाणार आहे यंदाच्या चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून श्री शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस शोभन नाम सवस्तर प्रारंभ होत आहे या दिवशी चैत्र मासातील नवरात्रीचा आरंभ होत आहे वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याला यंदा ग्रहांचा दुर्मिळ संगम जुळून येणार आहे गुढीपाडव्याच्या तिथीला सकाळपासूनच शश राजयोग अमृतसिद्धी योग व योग जुळून येत आहे हा योगायोग तब्बल तीस वर्षांनी जुळून आला आहे यातील शशयोग हा शनीच्या प्रभावाने तयार होत असल्याने प्रभावित राशींवर शनीची कृपा बरसणार आहे शनी सध्या मंगळसह युती करून कुंभेत स्थित असल्याने शनीसह मंगळसुद्धा प्रभावित राशींना विकास व प्रगतीची भेट देऊ शकतो यंदा हिंदू नववर्षाच्या मुहूर्तावर कोणत्या राशीच्या नशिबाला कलाटणी मिळू शकते त्यांच्या आयुष्यात कोणत्या स्वरूपात व कसे बदल घडून येऊ शकतात याविषयी जाणून घेऊया गुढीपाडव्यापासून या पाच राशींचे गोड दिवस होतील सुरू पहिली मेश रास आहे मेष रास मेष राशी धनुराशीच्या चतुर्थस्थानी हे राजयोग तयार होत आहेत हे भौतिक सुख मिळवून देणारे स्थान मानले जाते त्यामुळे तुम्हाला या काळात सर्व भौतिक सुख मिळू शकतात तुम्हाला जोडीदाराच्या माध्यमातून आनंद आणि लाभ होऊ शकतो वाहन सुख मिळू शकते तर तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता या काळात आयुष्यातील अनेक संकटांवर मात करू शकता पूर्व गुंतवणुकीतून आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे कुटुंबातील वातावरण आनंदी राहणार आहे बेरोजगारांना नोकरीची संधी चालून येऊ शकते पगार ठरवताना वाणीत माधुर्य असायला हवे दुसरी रास आहे मकररास तीनपैकी मुख्य दोन राजयोग हे आपल्या राशीच्या भाग्यस्थानी तयार होत आहेत यामुळे येत्या काळात तुम्हाला प्रत्येक कामात नशिबाची साथ लाभू शकते तुमचे शत्रू दूर होण्यास हा काळ अधिक उपयुक्त ठरू शकतो जे लोक तुमच्या विरुद्ध होते तेच तुमच्या पाठीशी उभे राहतील मात्र त्याआधी तुम्हाला स्वतः एक पाऊल पुढे टाकावे लागू शकते हिंदू नववर्षात तुम्हाला वाडवडिलांच्या संपत्तीची मोठी मदत होऊन आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकते तुम्हाला कर्जमुक्त होता येईल मकर राशीला शनीची कृपा लाभल्याने पूर्वकर्माचे चांगले फळ प्राप्त होऊ शकते एखादा जुना विवाद सोडवता येईल ज्यामुळे प्रचंड श्रीमंती प्राप्त होऊ शकते तिसरी रास आहे रास शनिदेव आपल्या राशीच्या गोचर कुंडलीतून अकराव्या स्थानी गोचर करत आहेत तर हे राजयोग आपल्या राशीच्या लाभस्थानी तयार होणार आहे या स्थानी आपल्या राशीच्या धनस्वामीचे वास्तव्य आहे येत्या काळात तुम्हाला तुमच्या तुम्हा बुद्धीच्या जोरावर प्रचंड धनलाभ मिळवता येऊ शकतो वृषभ राशीच्या मंडळींना संतती प्राप्तीचे सुद्धा योग आहेत नोकरदार मंडळींना रातोरात नशीब पलटण्याची संधी लाभू शकते नव्या घराची खरेदी करण्यासाठी आर्थिक पाठबळ लाभू शकते राशीला मंगळाची मोठी मदत होऊ शकणार आहे तुमच्या व्यक्तिमत्वाला साहस व पराक्रमाची जोड लाभू शकते श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो स्वामी तुमची सर्व स्वप्न पूर्ण करो स्वामी तुमची सर्व संकटं लवकरात लवकर दूर करो हीच चरणी मनापासून प्रार्थना तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जरही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून